ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
खासदार मानेंच्या कोडोली दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोडोली, तालुका पन्हाळा येथे खासदार धैर्यशील माने यांनी केलेल्या संपर्क दौऱ्यात त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या दौऱ्यात खासदार माने यांचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्त्यांनी सर्व ठिकाणी जोरदार स्वागत झाल्याने जनसुराज्य शक्ती पक्ष सक्रिय झाल्याचे वातावरण निर्माण झाले आहे. खासदार माने यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील यांच्यासह भाजपा शिवसेनेच्या कार्यकर्त्या समवेत कोडोली व परिसरातील गावांना भेटी दिल्यानंतर त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. तात्यासाहेब कोरे, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुभाष पाटील, सुरेश पाटील तसेच रणजित पाटील, अर्बन बँकेचे चेअरमन राहुल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य BT Salunke, Yashwant शिक्षक प्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर जयंत पाटील, कोडोली अर्बन बँकेचे चेअरमन राहुल पाटील, कोडोलीचे माजी सरपंच शंकर पाटील, नितीन कापरे, माजी उपसरपंच मानसिंग पाटील तसेच माजी सरपंच कै विद्यानंद पाटील यांच्या घरी भेटी दिल्या. खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी कोडोली येथील प्रवीण शेट्टी यांच्या निवासस्थानी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला भेट दिली. यावेळी उपस्थित जिल्हा सचिव ओमकार चौगुले, उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रवक्ते राजेंद्र पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय बजागे, उदयसिंह पाटील, कोडोलीचे उपसरपंच प्रवीण जाधव, भाजपचे सचिव अविनाश चरणकर व इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.